हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करते तुमचं आपल्या Teachers Factory या चॅनलवर. खूप महत्त्वाची माहिती आहे आज आपण इथे पाहणार आहोत. तर माहिती काय, तर TETची जी एक्झाम आहे, जी TETची जी 23 नोव्हेंबरला जी एक्झाम होणार आहे त्या बाबतीत आहे. आता मी महत्त्वाची कागदपत्रांवर ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेली आहे, पण आज मी इथे खास करून महिलांच्या बाबतीत बात करणार आहे, कारण की महिलांना खूप मोठा प्रश्न असतो. कारण की महिलांचा जर बघायला गेलात तर त्यांचं नाव, लग्नाच्या आधीचं नाव, लग्नाच्या नंतरचं नाव हे बदलतं. खूप साऱ्या गोष्टी डॉक्युमेंटमध्ये चेंजेस येतात, ठीक आहे. सो फॉर्म भरताना कोणत्या नावाने भरला पाहिजे, जर तुमच्यामध्ये काही चेंजेस असेल तर त्या कशा प्रकारे त्याला सामना करायचा आहे, त्यासाठी कोणकोणत्या गोष्टीचं सोल्युशन आहे ते सुद्धा तुम्हाला मी आज इथे सांगणार आहे. कागदपत्र कोणती तुम्हाला लागणार आहेत विवाहितसाठी, अविवाहितसाठी, या संपूर्ण गोष्टीवर आज आपण इथे फक्त महिलांसाठी डिस्कस करणार आहोत, ठीक आहे. सो नक्कीच फॉर्म कोणत्या नावाने भरावा, कागदपत्र काय हवी आणि नावात बदल असेल तर काय करावे ते सुद्धा तुम्हाला इथे मी सांगणार आहे, ठीक आहे. सो TETची जशी की तुम्हाला माहिती आहे फॉर्म फिलिंग आहे, ठीक आहे. तुमची 23 नोव्हेंबरला एक्झाम होणार आहे. सो या बाबतीत आपण इथे पाहणार आहोत, ठीक आहे, ठीक आहे. बघा आता अविवाहित महिलांसाठी जर बघायला गेलात, अविवाहित महिलांसाठी जर तुम्ही बघायला गेलात तर याच्यामध्ये काय दिलं जातं अविवाहित महिलांसाठी, तर तुम्हाला SSC म्हणजे दहावीची जी तुमची मार्कशीट आहे, तर दहावीची मार्कशीट म्हणजे टेन्थचं जे SSC आहे, SSC त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तुमचं फॉर्म कशा प्रकारे भरलं जातं. तर याच्यामध्ये पहिलं तुमचं काय असतं, आडनाव असतो, बरोबर की नाही, सरनेम असतो. त्याच्यानंतर दुसरं तुमचं काय असतं, स्वतःचं नाव म्हणजे विद्यार्थ्याचं नाव, ठीक आहे. आणि नंतर तुमचं काय असतं, तर वडिलांचं नाव, काय असतं तर वडिलांचं नाव, हा तुमचा SSC साठी असतील, ठीक आहे. पहिलं तुमचं आडनाव, दुसरं विद्यार्थ्याचं नाव आणि मग तुमचं वडिलांचं नाव असतो, हा SSC चा असतो, ठीक आहे. सो अशा प्रकारेच तुम्हाला फॉर्म भरत असताना तिथे तुम्हाला डिटेल्स असतील SSC च्या. पहिलाच तुम्हाला कॉलममध्ये दिलं असणार की SSC तुमची जी आहे दहावीच्या जी मार्कशीट आहे त्याच्यानुसार तुम्हाला भरायचं आहे तुमचं नाव, तर त्याच्यानुसार तुम्हाला हे नाव तुम्हाला टाकायचं आहे, ठीक आहे. त्या प्रकारे तुम्हाला नाव तुम्हाला टाकायचं आहे, ठीक आहे. आता दुसरा पॉइंट, तर आमचं जर स्पेलिंगमध्ये मिस्टेक, पहिला पॉइंट हा, दुसरा पॉइंट हा, तर बघा अविवाहित महिलांसाठी सुद्धा हे आहे की स्पेलिंगमध्ये मिस्टेक असते, भलेही त्यांचं अविवाहित महिलांचं वडिलांचंच नाव असतं, पण काही ठिकाणी स्पेलिंग मिस्टेक असते. मग त्यावेळेस आम्ही म्हणजे काय करायचं, कोणाचं नाव स्वतःच्या नावामध्ये असतं तर कोणाचं वडिलांच्या नावामध्ये असतं तर कोणाचं आडनावामध्ये स्पेलिंग मिस्टेक असते. मग त्यावेळेस आम्ही काय करायचं, तर ॲफिडेव्हिट तुम्हाला माहिती आहे ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे. काय काढून घ्यायचं तुम्हाला, स्पेलिंगमध्ये मिस्टेक झालेली असेल तर, ठीक आहे. ॲफिडेविट जे आहे ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता हे काढून कुठून कुठून भेटेल, तर एक लॉयरकडून तुम्हाला काढून भेटेल. ठीक आहे, एक बघायला गेलं तर, ठीक आहे, ॲडव्होकेटकडून तुम्हाला काढून भेटेल, ॲडव्होकेटकडून तुम्हाला ॲफिडेविट काढून भेटेल, नाही तर मग एखादा कॅफेमध्ये किंवा एक गॅझेट ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. ठीक आहे, अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचं, ठीक आहे, ठीक आहे, तर नक्कीच तुम्हाला स्पेलिंग मिस्टेक जर काय असेल तर तुम्हाला ते करून घ्यायचं आहे. म्हणजे एक लॉयरकडून काढून घ्यायचे किंवा एक बोलतात ना एक कॅफेमध्ये, गॅजेट ऑफिसमध्ये साधारण तुम्ही गेला तर तरी तुम्हाला तिथे काढून मिळणार. ठीक आहे, आता याची गरज आता आहे का बघा, स्पेलिंगमध्ये मिस्टेक काही असेल तर तुम्हाला नावाच्या स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल तर ते तुम्हाला आता नकोय. 23 नोव्हेंबरला जेव्हा तुमची एक्झाम असेल तर एक्झाम हॉलच्या इथे जाताना तुमच्याकडे हे असणं गरजेचं आहे. एक्झाम हॉलला जाताना तुम्हाला एक्झाम हॉलच्या ठिकाणी, म्हणजे ज्या दिवशी तुमची एक्झाम आहे त्या दिवशी तुम्ही जाताय तर एक्झाम हॉलच्या दिवशी तुमच्याकडे हॉल तिकीट पाहिजे. स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल नावात ते तुमचं प्रूफ तिथे हवे. ते 10-15 दिवसामध्ये तुम्हाला मिळून जातं. 10-15 दिवसामध्ये तुम्हाला ते काय होतं तर मिळून जातं. ठीक आहे, आता हे झालं अविवाहित महिलांसाठी. आता विवाहित जे मॅरिड आहेत त्यांच्यासाठी काय, ठीक आहे, विवाहित महिलांसाठी जे मॅरिड आहेत मॅडम त्यांचं काय, मॅरिडसाठी काय, ठीक आहे. तर ऑब्व्हियसली आता इथे फॉर्म भरताना पहिले SSCचं तुम्हाला 10चं जे आहे ते टाकायचं. याच्यामध्ये ऑलरेडी तुमचं ऑब्व्हियसली तुमचं फादर वडिलांचंच नाव आहे ना, ठीक आहे, आडनाव येणार, मग विद्यार्थ्याचं नाव आणि मग वडिलांचं नाव, कारण की 10वीच्या मार्कशीटवर तर तुमचं तेच आहे. भले तुम्ही विवाहित आहात पण 10वीच्या मार्कशीटवर तेच आहे, तर ते ॲज it is तुम्हाला तिथे टाकायचं आहे. ठीक आहे, तिथे ॲज it is तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे, आता जर तुमच्या लग्नानंतर तुमच्या नावामध्ये बदल झालेले आहे, तिथे एक दुसरा ऑप्शन सुद्धा असतो पुढे गेल्यानंतर. ठीक आहे, जर नावामध्ये बदल असेल, बाबा आमचं लग्न झालेले आहे, आता आमच्या नावामध्ये बदल झालेला आहे, तर मग तिथे तुम्हाला काय करायचं आहे, एक गॅझेट सर्टिफिकेटची गरज आहे. ठीक आहे, कसली गरज आहे, एक गॅझेट सर्टिफिकेट किंवा दुसरं आहे एक मॅरेज सर्टिफिकेट. ठीक आहे, गॅझेट सर्टिफिकेट किंवा एक आहे तुमचं मॅरेज सर्टिफिकेट, या दोघांपैकी एक ऑर मध्ये या दोघांपैकी काही तुम्हाला एक जरी असेल तरी तुमचं चालून जाणार, या दोघांपैकी एक जरी असेल तरीही तुमचं चालून जाणार. ठीक आहे, गॅझेट सर्टिफिकेट, मॅरेज सर्टिफिकेट. मी तर म्हणे काही प्रॉब्लेम असो नसो, तुम्ही लग्न झालेले असाल तर तुम्ही गॅझेट सर्टिफिकेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट हे काढून घ्या. आणि अविवाहित लोकांसाठी स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल तर त्यांनी ॲफिडेट करून घ्यायचे एक ॲडव्होकेट कडून किंवा लॉ करून, किंवा एक बोलतात ना कॅफेमध्ये गेलात तरी तिथे तुम्हाला मिळून जातो किंवा एक बोलतात ना गॅझेट ऑफिसमधून सुद्धा तुम्हाला ते मिळून जातं, ते कुठेही तुम्हाला मिळून जातं, त्याच्यामध्ये एवढं काही हे नाही. स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल तर प्रूफ दाखवून, ठीक आहे. सो या गोष्टींची तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे, ठीक आहे. आता फॉर्म भरताना कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, तर पहिलं तुमचा मोबाईल नंबर, पहिलं तुमचं काय तर मोबाईल नंबर नीट पाहिजे. दुसरं तुमचं मेल ID, दुसरं तुमचं मेल ID, तिसरं तुमचं SSC certificate टेनचं, ठीक आहे, टेनचं, ठीक आहे, SSC certificate टेनचं कशासाठी, नेम नावात काय आहे ते बघण्यासाठी, नाव बदल आहेत की नाही, ठीक आहे. चौथं तुमचं काय आहे, जर नावात बदल असल्यास, तर नावात बदल असल्यास तुम्हाला मी सांगितलंय गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं आहे. स्पेलिंगमध्ये असला तर ॲफिडेट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. पाचवा आहे तुमचा आधार नंबर, ठीक आहे. आणि सहावा आहे तुमचं कास्ट सर्टिफिकेट, ठीक आहे. तर याबद्दल तर ऑलरेडी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, कास्ट सर्टिफिकेट कोणाला हवे कोणाला नाही, ठीक आहे. कास्ट सर्टिफिकेट नंबर म्हणजे कास्ट सर्टिफिकेटवर एक नंबर असते आणि तिथे एक डेट असते, ती डेट तुम्हाला तिथे फॉर्म भरताना टाकावी लागते. तर त्यामुळे कास्टमधून जर तुम्ही असाल तर ते तुम्हाला इथे लागणार आहे. कास्टमधून जर तुम्ही असाल तर तुम्हाला ते सुद्धा लागणार आहे. या सुद्धा गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, ओके, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला एक शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक पात्रता म्हणजेच एक तुमचं SSC, HSC, तुमचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन जे काही असेल त्याचं शैक्षणिक पात्रतेचं तुमचं सर्टिफिकेट, ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचं आठवं तुम्हाला काय लागेल, व्यावसायिक पात्रता सर्टिफिकेट म्हणजेच काय, व्यावसायिक पात्रता सर्टिफिकेट म्हणजेच काय, तुमचं D.Ed किंवा तुमचं B.Ed जे काही झालेलं असेल ते, ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता समांतर आरक्षण सर्टिफिकेट, त्याच्यामध्ये जर तुम्ही PWBD असाल किंवा एक्समॅन किंवा एक्स सर्व्हिसमॅनच्या फॅमिलीमधून तुम्ही असणार, ठीक आहे, तर त्याबद्दलची सुद्धा तुम्हाला एक सर्टिफिकेट माहिती असणं गरजेचं आहे, ठीक आहे. सो या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहे, ठीक आहे. आता फॉर्म भरत असताना कागदपत्र कोणती अपलोड करावी लागतात फॉर्म भरत असताना. आता फॉर्म भरत असताना कोणती कागदपत्र लागणार, तो ऑब्व्हियसली पहिला तुमचा फोटो लागणार, दुसरी तुमची साईन लागणार. साईन तुम्हाला कशावर करायची आहे, एक व्हाईट पेजवर, म्हणजे पांढरा जो व्हाईट पेज आहे त्या व्हाईट पेजवर तुम्हाला ब्लॅक किंवा ब्लू पेनने तुम्हाला साईन करायची आहे, ठीक आहे. त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म सुद्धा तुम्हाला तिथे असेल, ते ॲज it is लिहून तुम्हाला करायचं आहे. ID proof सुद्धा तुम्हाला लागेल, ठीक आहे, कोणताही ID proof तुम्हाला तिथे लागेल, ठीक आहे. सो या संदर्भाची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे, जे तुम्हाला इथे मी सांगितलेलं आहे. बघा इथे तुम्हाला विवाहितसाठी सुद्धा सांगितले, अविवाहित महिलांसाठी सुद्धा सांगितले, मोबाईल नंबर जे काय काय डॉक्युमेंट लागतात, ठीक आहे, ते सांगितलेलं आहे.
लक्षात घ्यायचंय, नावात कोणताही तुमचा बदल असेल फॉर्म भरताना, नावात कोणताही बदल असेल, काही स्पेलिंग मिस्टेक या पतीचं नाव लग्नानंतरचं असं काय असेल तर लक्षात घ्या, तुम्हाला ते आत्ता लगेच काही करायची गरज नाहीये. म्हणजे फॉर्म भरताना त्या गोष्टी डिटेल म्हणजे माहिती भरण्याची गरज आहे, पण सर्टिफिकेट कागदपत्रे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही एक्झामला जाणार 23 नोव्हेंबरला, ते एक्झाम हॉलच्या इथे प्रूफ दाखवण्यासाठी तुमच्याकडे ते असणं गरजेचं आहे. मॅरेज सर्टिफिकेट नाही तर गॅझेट सर्टिफिकेट, आता स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल तर तुमचं ॲफिडेट वगैरे जे तुम्हाला सांगितले ते असणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे आत्ता लगेच लागेल त्याची गरज नाहीये. तर तुम्ही पण मी तुम्हाला सांगेन आत्ताच तुम्ही ते बनवायला द्या, 10-15 दिवसात तुम्हाला ते मिळून जाईल. ठीक आहे, म्हणजे त्यावेळेस तुमची धावपळ होणार नाही. डोक्यामध्ये तो एक स्ट्रेस असतो की बाबा हे नाही केलेलं ते नाही केलं पाहिजे असं पाहिजे, तर ते डोक्यामध्ये तो कचरा जमा होण्यापेक्षा ते आधीच तुम्ही तुमच्या तयारीमध्ये राहा, असं माझं सजेशन आहे. ठीक आहे, आता TET ची तुम्ही एक्झामचं हे जे प्रिपरेशन करत आहात त्यासाठी आपली बॅच सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. फक्त 999 मध्ये बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. 2 नंबर दिले, दोन्हीपैकी कोणत्याही नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन घेऊ शकता. आपल्या बॅचमध्ये तुम्हाला लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतात, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, सर्व विषयांचे recorded lecture, test series, e book notes मोफत, इव्हन जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, व्हिडिओ डाउनलोड सुविधा या संपूर्ण गोष्टी अवेलेबल आहे. फक्त रेकॉर्ड बॅच नसून लाईव्ह बॅच सुद्धा असणार आहे, म्हणजे तुमचं डायरेक्ट इंटरॅक्शन शिक्षकांसोबत होणार आहे. तुमच्या मनामध्ये असलेल्या प्रत्येक शंकेचं निराकरण तुमचं तिथे करून देणार आहे. ठीक आहे, सो नक्कीच हे 2 नंबर दिले, दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे, सो नक्कीच आता मी इथे थांबत आहे, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. आणि स्वतःला ऍक्टिव्ह ठेवायचं असेल, कोणतीही माहिती तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर Teacher's Factory हा जो चॅनल आहे याच्या व्हिडिओच्या फोल्डरमध्ये जर तुम्हाला गेला तर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. सो नक्कीच आता मी इथे थांबत आहे, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day, thank you so much.